नमस्कार मित्रांनो, welcome back to our YouTube channel. तुमचं खूप पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आहे अनंत चतुर्थी आणि त्याच निमित्ताने आपण जाणार आहोत माहीम बीचला आणि तिकडचा विसर्जन सोहळा आहे, त्याचा आपण अनुभव घेणार आहोत आणि ह्या व्हिडिओमार्फत मी तुम्हालासुद्धा तो अनुभव पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्णपणे बघा, आवडला तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कशी होती हे नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. धन्यवाद. आणि माहीममध्ये एंटर केल्या गेल्याच आपल्याला बाप्पाने असं छानसं दर्शन दिलेलं आहे आणि आपण आता एक्झॅक्ट माहीम बीचजवळ पोचलेलो आहोत. आणि सुरुवातीलाच एकदम असे छान छान बाप्पांच्या मूर्त्यांनी आपलं स्वागत झालेलं आहे. खूप एकदम अप्रतिम आणि खूप जबरदस्त फिलिंग आहे. माणसंही खूप बरीच आलेली आणि आता ह्या टायमाला म्हणजे रात्री ऑलमोस्ट मी साडे अकरा बारा वाजता आलो तरी भरपूर असा क्राऊड आहे आणि खूप मोठमोठे गणपती बाप्पा इकडे आलेत. तर बघूया आपण आता एक्सप्लोअर करूया. प्रयत्न करतो मी जास्तीत जास्त व्हिडिओमध्ये रेकॉर्ड करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. अतिशय सुंदर अशी बाप्पांची मूर्ती आहे. त्याचसोबत मागे पण खूप मोठमोठ्या मूर्त्या आहेत. बहुतेक वीस बावीस फुटाच्या तर नक्कीच असतील कमीत कमी. आता बॅक टू बॅक सगळे बाप्पा आता रांगेमध्ये येणार आहेत आतमध्ये, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटतील. आपण इथेच उभं राहून शूट करूया. अगोदर आपण आतमध्ये नाही जायचं आहे. हा एंट्रीचा मेन गेट आहे, तर इथे आपल्याला सर सगळे बाप्पा आपल्याला पाहायला मिळतील.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन, तू आधीश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर.
अतिशय अशा भव्य आणि सुंदर मूर्त्या आहेत बाप्पांच्या.
हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हरता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनांचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका. राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन, तू आधीश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर. हे गजानन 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 हे गजानन. हे गजानन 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 हे गजानन.
हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनांचे प्रिय दैवत बाप्पा विनायका.
बाप्पांची छान अशी अजून खूप उंच मूर्ती आलेली आहे विसर्जनासाठी. बघा किती सुंदर आणि छान आहे आणि एकदम राजासारखीच वाटते.
ईश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर, हे गजानन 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 हे गजानन.
अशा प्रकारे माहीमच्या चौपाटीवर बॅक टू बॅक गणपती भरपूर असे येत आहेत. लहान मोठे सगळे मंडळाचे जवळपास इथे आहेत. बघा मित्रांनो, आपल्याला एकदम छानसं असं बाप्पांच्या स्वरूपाचं दर्शन झालेलं आहे. बोला गणपती बाप्पा मोरया. आणि या बाप्पांची एकदम अशी एकदम छान अशी रॉयलशी एंट्री झाली आहे. खूप छान असा रथ आहे इकडे, त्याला खूप चांगली अशी लाइटिंग आणि खूप चांगलं डेकोरेशन आणि अर्थात आपल्या सर्व गणेश भक्तांचा उत्साह बघा किती छान आहे, अप्रतिम. मित्रांनो, ही मूर्ती तर आत्तापर्यंत जेवढे बाप्पा आले त्यात सगळ्यात उंच.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता महाद्वार या. ईश्वर हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका.
मित्रांनो, ह्या मूर्तीचा अनुभवच थोडा वेगळा होता. असं वाटत होतं की बाप्पा फक्त मलाच बघतात आहे. खरंच खूप रिअलिस्टिक. महादेवांच्या अवतारामध्ये छान अशी बाप्पांची मूर्ती.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
आणखीन एक अशी आपल्या विघ्नहर्ताची छान अशी सुंदर मूर्ती, खूप जबरदस्त, अतिशय सुंदर.
ईश्वर हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन.
तर मित्रांनो, बाहेरून आपण बाप्पांचे तर दर्शन आता घेतले, आपण थोडं बीचवरती एक्सप्लोअर करूया. इकडे खूप असा क्राऊड आहे आणि सगळ्या उंच मूर्त्या इथे आहेत आपल्याला दिसत आहेत बघा. आपण एकदम पाण्याजवळ तर जाणार नाही, बीचवरतीच आपल्याला जेवढं जास्त आपल्याला भेटेल तेवढं आपण एक्सप्लोअर करणार आहोत आणि तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. गर्दी खूप क्राऊड असल्यामुळे पोलीस ऑफिसर जे आहेत आणि व्हॉलेंटियर्स जे आहेत ते आपल्याला असं सहजा पाण्याजवळ जाऊन देत नाही, तर आपल्याला इकडूनच व्हिडिओ रेकॉर्ड करावा लागेल. मित्रांनो, पाहून घ्या किती छान अशा उंच मूर्त्या आहेत, भव्य आणि लिटरली म्हणजे स कमीत कमी वीस पंचवीस फुटाच्या तर आहेतच आहेत आणि जबरदस्त. हे तर रात्री आता एक एक दीड वाजला असेल तरी पण अशा उंच उंच मूर्त्या आहेत. म्हणजे पूर्ण दिवसभरात किती छान असा इकडे विसर्जन सोहळा झाला असेल त्याचा मी अंदाज लावू शकतो. खूप जबरदस्त, अप्रतिम. आणि मी पुढच्या वर्षीसुद्धा नक्कीच येईन असं मला मी आता ठरवलंच आहे. आणि आता बाप्पा निरोप घेत आहेत, आरती सुरू आहे इथे. आणखीन एक अशी ह्यूज बाप्पांची मूर्ती आलेली आहे. मित्रांनो बघा काय सुंदर स्वरूप आहे.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू.
निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले अमुचे काही, चुकले अमुचे काही, देवा क्षमा असावी.